किल्ले धारूर नवभूमी संस्थेच्या वतीने धारूर येथे श्रीकृष्ण वेज या ठिकाणी दर्पण दिनानिमित्त कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी धारूर तालुक्यातील सर्व पत्रकार बांधवांचा नवभूमी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष सुरेश गवळी यांनी पेन गुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी नवभूमी संस्थेचे पदाधिकारी व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी नवभूमी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष सुरेश गवळी यांनी आपल्या मनोगतात.
आज आपण ज्या कार्यक्रमासाठी उपस्थित आहोत तो कार्यक्रम म्हणजे दर्पण दिन. बाळशास्त्री जांभेकर यांची जयंती. सर्वप्रथम सर्वांना दर्पण दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. पत्रकारांना आवाज दिला त्यावेळेस असं लक्षात आलं की पत्रकार हे एक वेगळं माध्यम आहे. काही माझ्या चुकीच्या कल्पना होत्या आणि त्या कल्पना घेऊन मी माझं जीवन जगत होतो. पण ज्यावेळेस खरा पत्रकार काय असतो, पत्रकारिता काय असते हे मला कळालं, त्यानंतर माझं पूर्णपणे मत बदललेलं आहे. एक विचार पण असा असतो, राज सर्वापर्यंत पोहोचायचा असतो आणि जर सर्वापर्यंत आपला विचार पोहोचायचा असेल तर मला असं वाटलं की सर्वप्रथम माझा विचार पत्रकारापर्यंत पोहोचला पाहिजे आणि त्या विचारातून मी हा कार्यक्रम आयोजित करण्याचं ठरवलं. हा कार्यक्रम दर्पण दिनानिमित्तच होणार होता, परंतु माझ्या सासऱ्याची तब्येत बरोबर नसल्याकारणानं ज्या ज्या वेळेस आपला विचार लोकांपर्यंत पोहोचायचा आहे त्या त्यावेळेस पत्रकार आपल्यासाठी आवश्यक आहेत. परंतु खरोखरच पत्रकार, ज्याला आपण असंही म्हणू बिनपगारी फुल अधिकारी, त्यांचं जीवन काय पणे मांडायला भाग पाडलं जातं का किंवा स्वतः ते मांडू शकतात का? आणि ज्यावेळेस ते प्रखरपणे प्रश्न मांडतात त्यातून उद्भवणारी परिस्थिती त्यांना पेलता येते का? असे असंख्य प्रश्न आहेत आणि त्या सर्व प्रश्नांना तोंड देऊन एक पत्रकार आज देखील आपल्यासमोर उभा आहे. ही वस्तुस्थिती आहे की पत्रकार सहज सोपं काम नाहीये. जे करत आहात, जे करत आहेत ते खूप मोठं काम आहे असं माझं मत झालेलं आहे. माझं मत मी आपल्या सर्वांसमोर यासाठी मांडत आहे की कुठेतरी आपल्यातील दुरावा कमी झाला पाहिजे आणि आपण या समाजासाठी, या देशासाठी, या राज्यासाठी काय काय देऊ शकतो त्याबद्दल विचार मंथन झालं पाहिजे. त्यासाठी एकामेकाच्या विचाराची देवाणघेवाण झाली पाहिजे आणि ते देवाणघेवाण करण्याचा मी प्रयत्न करत आहे.
आपलं शहर विचार केलं किंवा इतिहास पाहिला तर पुरातन शहर आहे. हे शहर एकेकाळी एका ठराविक भागाची राजधानी होती. त्या राजधानीमधून म्हणजेच या शहरातून मोठ्याशा भागाचं सूत्रसंचालन होत होतं किंवा कारभार पाहिला जात होता. त्यानंतर हे शहर खूप मोठी बाजारपेठ देखील होती, ज्याला सोन्याची बाजारपेठ म्हणून नावलौकिक होतं. देश स्वतंत्र झाला आणि देश स्वतंत्र झाल्याच्या नंतर सुदैवानं म्हणा किंवा दुर्दैवानं म्हणा या शहराची धुरा आपल्याच शहरातील लोकांच्या हातात गेली आणि त्याचं फलित आज पत्रकारांना सांगण्याची आवश्यकता नाही. परंतु शहराची भ्रमंती केल्यानंतर असं लक्षात आलं की देश स्वतंत्र झाल्यानंतर जी परिस्थिती होती आज सार्वजनिक विषयी तीच परिस्थिती आहे असं माझं मत बनतं. राजकारण आणि समाजकारण हा भाग दोन्ही वेगवेगळा आहे असं असूच शकत नाही, कारण समाजकारण करायचं असेल तर आर्थिक शक्ती लागते आणि आर्थिक शक्ती राजकारणातूनच निर्माण होते. म्हणून काही पुरातन पुस्तकामध्ये तर असं लिहिलेलं आहे की जर सत्याचा नाश करायचा असेल तरी सुद्धा सत्ताच पाहिजे आणि सत्याचा विजय करायचा असेल तरी देखील सत्ताच पाहिजे. सत्तेच्या माध्यमातून सामाजिक उन्नती होत असती असं इतिहासात लिहिलेलं आहे किंवा वेगवेगळ्या धार्मिक ग्रंथात लिहिलेलं आहे. आपण ज्या परिस्थितीमध्ये आहोत त्या परिस्थितीला बदलण्याचं जर कुणात सामर्थ्य असेल किंवा कुणी जर पुढे येत असेल तर त्या लोकांना आपल्या माध्यमातून शक्ती मिळणं गरजेचं असतं. आपण काल परवाचंच गणित पाहूया. पाहिजे, अमुक पाहिजे, तमुक पाहिजे. थोडक्यात राजकारण केवळ आणि केवळ अर्थशक्तीच्या माध्यमातूनच होत आहे अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. तसं यापूर्वी सांगितलं देखील, परंतु असंच चालत राहणार का? हे बदलणं गरजेचं आहे का? आज आपण आपल्या शहराची परिस्थिती पाहिली, नगरसेवक नगराध्यक्ष केवळ गुत्तेदारच बनतात आणि हीच परिस्थिती कंटिन्यू चालणार का? याविषयी आपण बंड करणार नाहीत का? किंवा या परिस्थितीला बदलण्यासाठी आपण काहीतरी करणार नाहीत का? आपण सर्वजण याच शहरातले भूमिपुत्र आहात. या.